सर्व शेतकरी बांधवांना मी एक जाहीर आवाहन करतो की आपल्या मेहकर विधानसभा मतदारसंघात जे काही हरभरा आणि तुरी संदर्भातल्या विम्याच्या संदर्भातल्या याच्यामध्ये काही गैरसमज पसरवण्याचा काही लोकांकडून या ठिकाणी प्रयत्न होतोय. परंतु खास करून मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपल्या मेहकर विधानसभा मतदारसंघ आणि जिल्ह्यातल्या सर्व आमदार आणि आपले केंद्रीय मंत्री माननीय नामदार प्रतापरावजी जाधवसाहेब आणि राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या दालनामध्ये काही आमदार आम्ही ऑनलाईन होतो आणि तिथं मीटिंगमध्ये काही जिल्ह्यातले आमदार मीटिंगमध्ये उपस्थित होते. त्या संदर्भातली बैठक आपल्या कृषी मंत्री यांच्या दालनामध्ये संपन्न झाली. त्या मीटिंगमध्ये आपल्या मतदारसंघातील 44,000 क्लेम विमा कंपनीनं मंजूर केले होते आणि त्याचसोबत 56,000 क्लेम जे शेतकऱ्यांनी विमा काढला आहे परंतु लेट झाला आहे, काहीतरी कारणं सांगून त्यांनी ते नामंजूर केले होते. आणि त्या मीटिंगमध्ये आम्ही तो आग्रह धरला ना आपल्या मतदारसंघातले 44 आणि 56,000 जे नामंजूर केलेले 56,000 क्लेमसुद्धा कृषी मंत्र्यांनी सक्त आदेश देऊन कंपन्याला ते मंजूर केलेले आहेत. त्यामुळं शेतकरी बांधवाला मी जाहीर आवाहन करतो की कुठलाही शेतकरी ज्या ज्या शेतकऱ्याने विमा घेतलेला आहे त्या शेतकऱ्याला विम्याचे पैसे त्याच्या अकाउंटला काही पडले, काही शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे पडणार आहेत. त्याच्यामुळं कुठलीही काळजी शेतकरी बांधवांना करू नये. परंतु काही नौटंकीबाज पुढारी गावा म्हणजे मतदारसंघामध्ये फिरतायत आणि शेतकऱ्याकडनं फॉर्म भरून घेत आहेत. ते फॉर्म भरायचंही आवश्यकता नाही, फॉर्म भरून द्यायची आवश्यकता नाही. जे नामंजूर झालेले ते सर्व क्लेम मंजूर केले, त्याच्यामुळे फॉर्म भरायचा काही विषय नाही. म्हणून कृपा करून अशा अफवेवरती विश्वास न ठेवता जे जे शेतकऱ्याचे क्लेम नामंजूर केले होते ते सर्व क्लेम आपण मंजूर करून घेतलेले आहेत आणि त्या शेतकरी बांधवाला पैसे पडायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि एवढं करूनही ज्या शेतकऱ्याचे क्लेम नामंजूर झालेत त्यांना जर पैसे पडले नसतील तर आमच्याशी संपर्क करावा अशी विनंती करतो. आणि सर्व शेतकऱ्याला विमा क्लेम मंजूर झाले, नामंजूर झाले या सर्व शेतकऱ्याला पैसे पडणार आहेत, याची काळजी शेतकरी बांधवांनी करू नये एवढी विनंती करतो. धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.